हो हो आणि घनसावंगी आणि आंबेड तालुक्यात मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांना लोका आम्ही शिफ्ट केलं बारा बारा कॅम्प उभे केले आणि त्यांची जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करतोय जेवणाची व्यवस्था त्यांना आता काही कपडे लत्ते अंगावर पांघरून वगैरे सगळं सगळं सगळी व्यवस्था करतोय गावातले काही लोक गावातले काही लोकांना आपल्याला बोलायचं आहे साहेब नमस्कार, नमस्कार। आमच्या इथं दोन हजार सहा ला पण याच पद्धतीने पूर्व परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यानंतर आज परत ही दोन हजार पंचवीस ला उद्भवली इथं सहकारी चांगल्या पद्धतीने मिळत आहे आपल्या प्रशासनाकडनं आणि आमच्या लोकप्रतिनिधी दादाकडनं परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबा ही पूर्वपरिस्थिती कायम जर अशीच राहिली दरवर्षी तर हा आम्हाला जो राहणारा जाणारा रस्ता आहे त्याच्यावरती दोन तीन पुलं आहेत सर ते पुलाचं जर आम्हाला काम करून मिळालं तर हे पाणी जरी आलं वारंवार तर आम्ही तिथून लवकर बाहेर पडू शकतो पुलाची हो पुलाची हाईट किंवा मग नवीन पुनर्ग जर दिले तुम्ही देऊ आपण ठीक आहे कारण पूर्व परिस्थितीला आपण तर काय सामोरे जाऊ शकत नाही तेवढा जर पर्याय निघाला बाहेर तर थोडी नका आणि काही पशुधन काही पशुधन पण संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले एकमत उडान तर तुमच्या सोबत आहे दिवस रात्र कार्यकर्ते आहेत सगळे आहेत पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्या बरोबर जे जे काही नुकसान झालंय शेतीच झालंय शेती, शेती खरडून गेली आहे पशुधन वाहून गेलं आहे घरांची काही पडझड झाली आहे सगळ्यांची व्यवस्थित एकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ यावेळेस मोठा संकट आहे जास्ती नुकसान आहे त्यामुळे मदत पण त्यांना जास्तीची आपण व्यवस्थित सरकार सगळ्यांना होईल असं करू आपण हो सर आणि पुलाचा विषय तुम्ही कलेक्टरला पण हे करा मी कलेक्टरला पण सांगतो आणि संबंधित विभागाला सांगतो त्याचा प्रस्ताव बनवायला चालेल प्रस्ताव बनवायला सांगतो मी काबडतो चालेल चालेल ठीक ओके हो धन्यवाद हो सर